बजेटनंतर सर्वसामान्यांना येणार अच्छे दिन, घराचे स्वप्न पूर्ण होणार, गृह खरेदीदारांना बूस्टर डोस मिळणार का? जर तुम्हाला real estate मधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. वाढत्या महागाई, गगनाला भिडणाऱ्या मालमत्तेच्या किमती आणि मोठ्या प्रमाणात EMI मुळे हैराण झालेला मध्यम वर्ग आता 2026च्या अर्थसंकल्पाकडे उत्सुकतेने पाहत आहे. विशेषतः गृहकर्ज घेणाऱ्यांना सरकार यावेळी कर लाभामध्ये लक्षणीय सुधारणा करेल अशी आशा आहे. आपल्या स्वप्नातील घर घेणं अजूनही लाखो लोकांचे स्वप्न आहे, पण मालमत्तेच्या सतत वाढत्या किमती, महागडे गृहकर्ज आणि मर्यादित कर सवलती यामुळे सर्वसामान्य नोकरी करणाऱ्यांसाठी हक्काचं घर खरेदी करायचं स्वप्न कठीण होत आहे. या संदर्भात केंद्रीय अर्थसंकल्प 2026 सरकारला गृहनिर्माण वित्त समस्या सोडवण्यास आणि लोकांना घरे खरेदी करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा मिळू शकतो. कलम 24 ब अंतर्गत व्याज कपातीची मर्यादा 2 लाखावरून 3 लाखापर्यंत वाढवण्याचा मुद्दा सर्वात चर्चेत आहे. पण प्रश्न असा आहे की सरकार यावेळी गेल्या काही वर्षापासून जशास तशी ठेवलेली मर्यादा वाढवेल का? गृहकर्ज सवलतीची आवश्यकता का? गेल्या काही वर्षात मध्यमवर्गीयांसाठी घर खरेदी करणे पूर्वीपेक्षा जास्त कठीण झाले आहे. मोठ्या शहरामध्ये मालमत्तेच्या किमती 30-40% वाढल्या आहेत, तर गृहकर्जाचे व्याजदर अजूनही चढेच आहेत. वाढत्या EMI मुळे मासिक बजेट बिघडले आहे, पण कर सवलत स्थिर मिळते. सध्या आयकर कायद्याच्या कलम 24 ब नुसार स्वतःच्या घरासाठी गृहकर्ज व्याजावर जास्तीत जास्त 2 लाख रुपयांची सूटचा फायदा मिळत आहे. पण सध्या वास्तविकता अशी आहे की अनेक शहरामध्ये ही मर्यादा एक वर्षाच्या व्याजाच्या तुलनेत खूप कमी दिसते. म्हणूनच याला प्रतिकात्मक म्हटले जाऊ लागले आहे. कलम 24 ब सर्वात मोठी अपेक्षा. अर्थसंकल्प 2026 मधून सरकार कलम 24 ब ची मर्यादा 2 लाखावरून 3 लाख करेल अशी सर्वसामान्यांना सर्वात मोठी अपेक्षा आहे. इकॉनॉमिक टाइम्स आणि डेलॉइट यासारख्या संस्थेच्या अहवालानुसार सध्याची मर्यादा वास्तविकतेशी जुळत नाही. अशा स्थितीत मध्यम वर्गाच्या अपेक्षेनुसार हा बदल झाला तर मध्यमवर्गीयांच्या करपात्र उत्पन्न कमी होईल, EMIचा भार थोडा कमी जाणवेल, ज्यामुळे घर खरेदीच्या मागणीला आधार मिळेल. कलम 80C देखील विचाराधीन. दुसरीकडे गृहकर्जाच्या मुद्दल परतफेडीवरील कर सूट कलम 80C अंतर्गत येते, ज्याची मर्यादा सध्या जुन्या कर प्रणालीत 1.5 लाख रुपये आहे. ही मर्यादा वर्षानुवर्ष अपरिवर्तित राहिली आहे, तर इतर खर्चात सातत्याने वाढ होत आहे. 2026च्या अर्थसंकल्पात ही मर्यादा 2 लाख किंवा 3 लाखापर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे मुद्दल परतफेडीत काही प्रमाणात दिलासा मिळेल. पहिल्यांदा घर घेणाऱ्यांना होईल फायदा.
सरकार कलम 80EEA किंवा 80EE यासारख्या तरतुदी पुन्हा लागू करू शकते किंवा पहिल्यांदाच घर खरेदी करणाऱ्यांसाठी 50,000 पर्यंतची अतिरिक्त सूट देऊ शकते, अशीही बाजारात चर्चा आहे. यामुळे घर खरेदीला विशेषतः तरुण काम करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये प्रोत्साहन मिळू शकते.